नमस्कार मित्रांनो, आज आपण बनवणार आहे कोल्हापुरी चिकन सुक्का मसाला. तर ह्यासाठी आपण घेतलेला आहे सवाई परंपरा सत्तर वर्षाची याचं कोल्हापुरी चिकन सुक्का मसाला. तर त्याच्यासाठी आपण कांदा टोमॅटो चिरून घेतलेला आहे, लिंबू पण घेतलेला आहे आणि ह्याच्यामध्ये मी वाटण बनवलेलं आहे. कांदा, खोबरं, टोमॅटो, लसूण, अद्रक आणि मिरची याचं सगळ्याचं वाटण बनवून घेतलेलं आहे. आणि इथे आपण शिजवलेलं चिकन घेतलेले आहे आणि हे दही पण घेतलेलं आहे. तर आता इथे कढई तापलेली आहे आपली आणि त्याच्यामध्ये आपण बनवायला चालू करूया. तर सगळ्यात अगोदर आपण तेल टाकणार आहे. तेल हे दोन किंवा तीन पळ्या टाकलेत तर चालतील, तुमच्या आवडीनुसार तुम्ही टाकू शकता. तर आपलं हे तेल तापल्यानंतर त्याच्यामध्ये कसुरी मेथी टाकणार आहे, थोडीशी क्रश करून, त्याचा फ्लेवर छान येतो. अशी हाताने क्रश करायची, टाकायची. नंतर त्याच्यामध्ये आपण तर आता हा कढीपत्ता आपण धुवून घेऊया आणि तेलामध्ये टाकूया. कढीपत्ता फ्राय झाल्यानंतर टोमॅटो आणि कांदा टाकून घेऊया आणि हे चांगलं सॉफ्ट होईपर्यंत त्याला परतत राहायचं. कांदा टो कांदा टोमॅटो चांगले भाजल्यानंतर आपण पुढे मसाला वगैरे टाकणार आहे. आता आपला कांदा आणि टोमॅटो जरा गोल्डन ब्राऊन झालेला आहे, तर त्याच्यामध्ये आपण जे बनवले कांदा टोमॅटो खोबऱ्याचं वाटण ते ॲड करूया. ते तुमच्या आवडीनुसार तुम्ही किती पण टाकू शकता. ज्यांना मसाला जास्त मसाल्याचं आवडते मसाला पण जास्त टाकू शकता. तर हे असं एकजीव करायचे, सगळं मिक्स करायचे आणि ह्याला जर तेल सुटेपर्यंत हे चांगलं भाजून घ्यायचं. पाच ते दहा मिनटं चांगलं तेल सुटेपर्यंत भाजून घेऊया ह्याला. तर आता आपण हे कोल्हापुरी चिकन सुका मसाला टाकणार आहे. त्याच्यामध्ये मिरची, हळद, धने मिश्रण मिक्स आहे. तर आपला घरगुती मसाला टाकण्याची काही गरज नाही ह्याच्यामध्ये. आपण हा अर्ध्या किलोला अर्ध्या किलो अर्ध्या किलो चिकनसाठी हा मसाला एक पाकीट टाकू शकतो. आता हा मी पूर्ण टाकलेला आहे, तो चांगला मिक्स करून घ्यायचा.
एकदम मस्त वास येतोय, असं वाटतंय कोल्हापूरलाच गेलोय. तर कोल्हापूरचा झणझणीत चिकन मसाला कसं, चिकन रस्सा कसा असतो तसा फील होतोय आता. आता त्याच्यामध्ये थोडंसं दही टाकूया, एकदम मस्त ग्रेव्ही होईल. मिक्स करून घेऊया. आता हे मिक्स केलेलं आहे मस्त आणि याचा वास पण खूप छान येतोय. आता थोडंसं आपण चिकनचा रस्सा टाकून थोडंसं याला शिजवून घेऊया मसाला सगळा. एक पाच मिनटं मस्त शिजून झाल्यानंतर आपण पुढची कृती करूया. तर मला हे शिजवून देते थोडा वेळ. आता हे मस्तपैकी झालेलं आहे, शिजलेला आहे मसाला. हे पहा, आपण बघू शकता किती लाल लाल मस्त कोल्हापूरसारखा एकदम कडक कलर आलेला आहे ह्याला. आता आपण हे चिकन टाकू. आता हे एक मिक्स करूया आणि पाच मिनटं ह्याला वाफ येऊन देऊया. एकदम छान एक जीव करायचं ह्याला आणि एक जीव होईपर्यंत असं मिक्स करून दिसताना पण छान दिसतंय आणि वास पण मस्त येतोय. आता ह्याला आपण वरून जरा लिंबू टाकूया. लिंबू हा मी पिळून टाकते असा वरून. लिंबू टाकल्यानंतर असं मस्त चविष्ट चवदार लागेल. आणि अशी कोथिंबीर अशी अशी तोडून तोडून टाकण्यात खूप मजा असते, अशी कापून टाकण्यात काही मजा नसते आणि तोडून टाकलेलीची चव पण छान लागते. मी आता ह्याला थोडंसं पाच मिनटं वाफलून देणार आहे. आता थोडंसं चवीनुसार मीठ टाकूया, त्याच्यात असतंच मीठ पण थोडंसं आपण वरून टाकूया आणि हे मिक्स करूया. त्याच्या वासनेच असं वाटतंय खूप स्पायसी झालं असेल. तर याच्यावरती आपण झाकण ठेवूया आणि एक वाफ येऊन देऊया. आता आपण चेक करूया वाफ चढली की नाही. हे बघा, मस्त एक चिकनसारखं, कोल्हापुरी चिकनसारखं झालेलं आहे.
एक वाफ चढलेली आहे. आता आपण डिशमध्ये सर्व करूया आणि मिस्टरांना खायला देऊया. कसं झालं आहे ते बघायला, टेस्ट करायला. आता मी एक डिशमध्ये चिकन काढू काढते आता आणि मिस्टरांना खायला देते. टेस्ट करून बघतील ते कसं झालं ते, मग सांगतील. आवडतो. थोडीशी कोथिंबीर टाकते गार्निशिंगसाठी, लिंबू ते साईडला ठेवते. अहो हे बघा ना कसं झालं आहे चिकन आणि मला सांगा.
एक मिनिट.
असं मस्तपैकी लिंबू पिळायचं त्याच्यावरती.
एक नंबर झालं, एक नंबर. आणि शिजलं पण खूप छान. गरम आहे जरा, पण एक नंबर झालं चिकन. सुका चिकन, कोल्हापुरी सुका चिकन, एक नंबर. बायको एक नंबर बनवलं.